मी Shiva Gund, आज परत एकदा तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत. आजचा ब्लॉग असा आहे, आता बोयटाना आलोय, म्हणजे नदीवर आल्याला ब्लॉग स्टार्ट केलेला आहे.
तर
तर भरती पण बरोबर कमी आहे, बघू बोयटा भेटतेत काय.
दगड घे तुला.
हे बघा, आम्ही तिघा जण आलो गरवायला. तर डायरेक्ट नदी आल्याला ब्लॉग चालू केलेला आहे, म्हणजे घरनं चालू एवढा केलेला नाही, कारण तेवढा तो तेवढा टाईम मला वेट जाते, म्हणून इथनं डायरेक्ट स्टार्ट केले व्हिडिओ. हे बघा नदीवर तुम्हाला दाखवतो.
दगड घेतला.
हे बघा आपला मैद्याचं पीठ, बाटली बिटली सगळं साहित्य आपण आणलेलं आहे.
दे मला.
तर बघू बोयटा मला वाटतं दिसता नाही तर.
दगड तुला पाहिजे.
हे बघा, हे तर काहीतरी असे दिसताना बोयटा म्हणजे खेळताना. खाली जायचं का इथनाच? खाली चल.
खाली नाही, खाली जाम घाण आहे.
चला पहिला बाटलीमध्ये पाणी भरून घेऊ.
नाही दगड
ना मी ना दगड नाही.
हा
ते बघू दे. नको रे, असंच नको, बाटली पीठ असं लावडा सुक्या हात आहे असं टाक, नंतर काशीन जवळ काशी येतो.
मग टाक.
तर आता पीठ टाकून घेऊ आपण ह्याच्यामध्ये बाटलीत.
शिवा काठी दे रे.
काटे बिटे काय नाही, हाताने टाक. असं बाटली हलव.
नको काठी बोललो होता ना ते.
हा मग घर तुला म्हणजे मी घरवतो नाही तर एवढंसं पीठ
हा जास्त नाही.
तर टाकून घेऊ आपण इकडं. आता दगड नको,
मी कधीच ना वरणा घरवले का काय काय बस
चला आता उडवून. हे बघा मी तर कसला उडवला आहे तुला. चल आता बघू बोयटा लागतात काय अजून पण काय. तिकडे पुढे टाका,
पुढं टाका लागला.
खाल ना चलो.
तू टाक रे बापू.
कसला होता
टाका आणाय पाहिजे होता.
समुद्रात कसं लागतात बंदीला
संदेश गेलेला काल, आम्ही गेलेलो तिकडं.
मग
तिकडं उडवलं मी तर काय नाही लागलं, एक खरबा लागला फक्त.
गावे बिवे लागले
तर बघूया लागतात काय.
त्या दीड बिलांवर लागत शिवा कोलबी
मग आतड्या
शिवा भाडवा
कंटाळले, एक पण नाही बॉडी निसता कामाचा काय नाही, निसतं सोबत येईल. आतड्याला बघायला लागतात काय.
मग कधी
मित्रांनो बसून बसून कंटाळला, अजून पण एक पण नाही बोईट लागल्या. मला वाटतं आपला आता जर बोईट भेटला नाही तर मित्रांनो ब्लॉक टाकणार नाही, आणि जर बोयटा भेटले तर ब्लॉक टाकीन. बघूया आता भेटतात काय. बघा मित्रांनो तिकडे दगड हाणायला गेलाय.
परत एक चान्स बघूया ना, पुढची चालू.
अगं मित्रांनो असं पीठ टाकतात ह्याच्यामध्ये, अर्धा वायर बाहेर.
दगड किती मोठा गांड फाटली.
चला परत टाकून घेऊ रुबी.
आणि तो तुला सम असं नाही समजणार ते खेच ते खेचत जातील त्या जायचं बरोबर.
तुला नाही टुचलं तर मला टुचलं.
मग आता ती काय त्याची ना गाडी आहे.
मित्रांनो काय नाही वाटत लागत आज लक नाही, तर दुसऱ्या जागेवर जाऊन बघू. कुठे जायचं दुसरीकडं?
खाली बोट मारा.
ठीक आहे ना, चला जुलून घेऊ आता. उडवताय मित्रांनो गाडी, उडव. नाही उडत. अरे आडचा पांगो आहे भीक मागा. बघूया भेटणार काय. ये रुबा जाऊ नको. चला मित्रांनो इकडे जाऊ आता. इकडं घेऊन आला मित्रांनो बघा, बघू इकडं काय लागतात काय. जरा टाकून घेऊ मित्रांनो इथं, बघूया बाटल्या लागतात काय. बघू इथं मला त्याचा अंदाज आहे इथं आहेच बॉयटा, पण बघूया आपण आता भेटतात काय. एवढ्याच जागेवर बघू आपण, वाट बघू लागतात काय. हा इथं इथं टाकलेलं आता बाटली, बघूया लागतं काय. इथं बसू थोडा आपण आता, वेटिंगवर थांबूया. सध्या आपण वेटिंगवर थांबूया. पीठ संपलं मित्रांनो, बॉयटा जाम आहे म्हणून पीठ खाल्लेलं आहे. तर परत पीठ टाकूया ह्याच्यात बाटलीत आणि उडवूया. आणि त्या ठिकाणी कामाला मित्रांनो हे बघा ठिकाणी दगडा मारतात इकडं, बॉयटा लागत नाही म्हणून. हा बघा पटेल. तर मित्रांनो टाकलेल्या बाटली बघू आहेत का बॉयटा. मी टाकलेला आहे.